लग्नसराईचा काळ सुरू झाला असून अनेक जण लगीनघाईच्या तयारीत आहेत. या काळात बरेच अविवाहित मंडळी आपल्यासाठी जोडीदार शोधत असतात. मुलामुलींनी पसंती केल्यावर कुंडली जुळवणे फार महत्त्वाचे आहे. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा एखादा मुलगा आणि मुलगी लग्न करतात तेव्हा त्यांच्या कुंडली जुळवणे हा भविष्यातील समस्या टाळण्याचा एकमेव मार्ग आहे. दोघांच्या कुंडली जुळल्या की गुणांची जुळणी, मंगळ दोष, नाडी दोष पाहिले जाते. जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती लक्षात घेऊन ही पत्रिका बनवली जाते. लग्नाच्या वेळी मुलगा आणि मुलगी यांची पत्रिका जुळवली जाते. वैवाहिक दृष्टिकोनातून पत्रिकेचा पूर्णपणे अभ्यास करून ती जुळवली जाते. यामध्ये मृत्यू षडाष्टक योग, अष्टकूट, दशा, कल्पना यासारख्या गोष्टी देखील पाहिल्या जातात. एक चरण किंवा एक नाडी असल्यास लग्न करणे योग्य आहे का हे देखील पाहिले जाते. जाणून घेऊया लग्न जुळवण्यासाठी छत्तीस पैकी किती गुण जुळणे आवश्यक आहे. लग्नापूर्वी कुंडली जुळवणे का महत्त्वाचे? ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत नाडीदोष, मंगळदोष, गणदोष या गोष्टी पाहिल्या नाही तर वधूवरांच्या वैवाहिक जीवनात समस्या येतात. यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार या सगळ्या गोष्टींची तपासणी केल्यानंतर लग्न करायला हवे. लग्नासाठी किती गुण जुळणे आवश्यक? ज्योतिषशास्त्रानुसार मुलगा आणि मुलीचे लग्न करण्यापूर्वी मंगळदोष, नाडीदोषासह गुण मिलन महत्त्वाचे आवश्यक आहे. कुंडलीत छत्तीस गुण जुळणे उत्तम असते. जर मुलगा आणि मुलीचे गुण बत्तीस ते छत्तीसपर्यंत जुळत असतील तर ती सर्वोत्तम कुंडली जुळते. लग्न करण्यासाठी किमान अठरा गुण असणे आवश्यक आहे. जर अठरापेक्षा कमी गुण जुळल्यास जीवनात दुःख आणि समस्या येतात. वैवाहिक संबंध लवकर तुटतात. तसेच लग्नाआधी मुलामुलींचा मंगळदोष पाहिला जातो. वधूवराच्या कुंडलीत एक, चार, सात, आठ किंवा बारा व्या घरात मंगळ किंवा त्याची महादशा असेल तर मुलामुलींची कुंडली जुळली जाते. जन्मकुंडलीत गुण आणि दोष यांचा मेळ साधला जातो.